मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकताच खटाव तालुका औंध येथे संस्थांच्या अधिपती गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि योगेश भाऊ फडतरे, मनीषाताई योगेश फडतरे, शुभम भैया शिंदे यांनी औंध गटातील महिलांसाठी आयोजित केलेल्या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. अतिशय उत्साहात कार्यक्रम पार पडला असून प्रथम क्रमांकाचे नेकलेसचे बक्षीस औंध येथील सलमा शेख यांनी पटकावले. औंध गटातील महिलांच्या सन्मानासाठी आणि कलागुणांना वाव देण्यासाठी झालेल्या कार्यक्रमासाठी गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी सुनंदा राऊत, मनीषा फडतरे, योगेश फडतरे, संदीप मांडवे, हनुमंतराव शिंदे, राजेंद्र माने, अमर देशमुख, मंगेश फडतरे, सुनील फडतरे, शुभम शिंदे, मनोज देशमुख आदींसह गटातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मंगळवारी औंध येथे झालेल्या क्रांतीनाना मळेगावकर आयोजित न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी योगेश फडतरे, मनीषा फडतरे आणि शुभम शिंदे यांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्त जनसागर उसळला होता. रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याने संपूर्ण औंध परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांचे संघटन बळ आणि लोकआधार ठळकपणे दिसून आला. कार्यक्रमस्थळी आगमन होताच कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि घोषणांच्या गडगडाटात स्वागत केले. अनेक माता बहिणींनी पारंपरिक पोशाख धारण केला होता. स्थानिक कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे कार्यक्रमात वातावरण भारावून गेले होते. विशेष म्हणजे माता बहिणींची उपस्थिती अभूतपूर्व होती. त्यांच्या उपस्थितीने आणि सहभागाने मैदान गजबजून गेले होते. दरम्यान औंध पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त बजावला होता. यावेळी कार्यक्रमात बक्षीस आणि पैठणीची रेलचेल. न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमात 1 तोळ्याच्या नेकलेससह TV, fridge, washing machine, oven, cooler, mixer यांसारख्या अनेक बक्षिसे.